शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी बळीराम गाडेकर. आज दिनांक 21 जुलै 2025. आपण 19 जुलै रोजी दिलेल्या अंदाजानुसार आजची तारीख आहे 21 जुलै. तर आज पूर्व विदर्भ तसेच पश्चिम विदर्भ आणि मराठवाडा, इकडे कोकण किनारपट्टी या चार विभागामध्ये आज एक रात्री आपल्याला बहुतेक ठिकाणी एक स्थानिक वातावरण निर्माण होऊन हलका ते मध्यम पाऊस झालेला दिसेल. तर आता बघूया दिनांक 22 जुलै ते दिनांक 28 जुलैपर्यंत एकूण काय परिस्थिती राहील ते. तर हा आहे बंगालचा समुद्र आणि आपल्याला इथं एक कमी दाब क्षेत्र निर्माण झालेलं दिसत आहे आणि याचा प्रभाव दिनांक 22 जुलै ते दिनांक 28 जुलैपर्यंत इकडे ओडिसा, छत्तीसगड, तेलंगणा, आंध्र प्रदेश तसेच महाराष्ट्र आणि इकडं मध्य प्रदेश या सहा राज्यावरती 22 जुलै ते दिनांक 28 जुलैपर्यंत राहील. तर आता बघूया सविस्तर नुसती महाराष्ट्रामध्ये याची काय परिस्थिती राहील आणि याच्यामुळं कोण्या कोण्या विभागामध्ये किती पाऊस होईल ते. तर उद्याची तारीख आहे 22, तर 22 जुलै रोजी संपूर्ण पूर्व विदर्भ तसेच इकडे काहीसा पश्चिम विदर्भाचा भाग इथपर्यंत कमी दाब क्षेत्राचे आपल्याला मजल मारलेलं दिसेल. त्यामुळे ह्या दोन्ही भागामध्ये पूर्व विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आणि पश्चिम विदर्भामध्ये हलका ते मध्यम पाऊस होईल. त्यानंतर 23ला संपूर्ण मराठवाडा आणि इकडे कोकण किनारपट्टी तसेच मध्य महाराष्ट्रामध्ये ह्या कमी दाब क्षेत्रामुळे म्हणजे दिनांक 22 ते 28पर्यंत हलका ते मध्यम पाऊस होईल. मात्र मध्य महाराष्ट्र वगळता मग मराठवाडा, पश्चिम विदर्भ, पूर्व विदर्भ ह्या चारही भागामध्ये एक मध्यम ते जोरदार ते काही ठिकाणी आपल्याला मुसळधार पाऊस झालेला दिसेल. तर शेतकरी बंधूंनो, म्हणजे <clears throat> उद्या फक्त उद्याच्या दिवसच पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण काहीसं कमी राहील. मात्र 23 तारखेपासून 23, 24, 25 आणि 26 हे 4 दिवस ह्या तिन्ही भागामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार ते काही ठिकाणी मुसळधार पाऊस झालेला दिसेल. तर हा होता दिनांक 21 जुलै ते दिनांक 28 जुलैपर्यंतचा हवामान अंदाज. शेतकरी बंधूंनो, आज इतकेच. नमस्कार.